नाही नाही, काय आलं प्रॉब्लेम?
एक मिनिट.
प्रॉब्लेम असा आला, त्या दिवशी लिंक गेला वायर.
कोणवारी?
हां, गुरुवारी दुपारी.
कोणवारी?
म्हणजे आजवर 2 दिवस व्होल्टेज हायच झालं होतं. तर वायरमॅन आले, एक लिंक टाकला, तर थोड्या वेळाने DPचा आवाज मोठा झाला आणि एक लिंक गेला, एक 10 मिनिटांनी परत दुसरा लिंक गेला आणि ऑइल गळायला लागलं. मग DP ते म्हटले जळालेले, आम्ही तिकडं कळवतो म्हणून.
कोण आलं होतं इथे तेव्हा?
गायकवाड आणि
रवी गायकवाडच.
हां, रवी गायकवाड.
वायरमन आहेत.
वायरमॅन ते स्वतः आले.
मग ते कधी करतो म्हटले होते?
ते म्हटले लगेच उद्या आपण हे साहेबांना ते कळवतो आणि आपण उद्या आणून बसू म्हटले.
ते
साहेब, अजूनही MSCBने तुमच्या याची दखल घेतलेली नाही तक्रारीची, काय सांगा?
त्याच्यानंतर 2 दिवसापासून मी MSCBच्या घोडे साहेबांना फोन लावते आणि घोडे साहेब मला बोलले की बुवा 1-2 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला पूर्ववत लाईट चालू करून देऊ. तर त्यांनी अद्यापही ती लाईट काय चालू केलेली नाही. या DPवरती जवळजवळ 100 एकर क्षेत्र पाणी ओलिताखाली येते आणि त्याच्यामध्ये नगदी पिकं टमॅटो आहेत, केळी आहे, ऊस आहे आणि लोकांचे कांदे आहेत.
अहो गायांना पाणी नाही आता.
त्या पिकाला आज प्रचंड ऊन आहे आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये आम्हाला पाणी असून पिकाला पाणी देता येत नाही, ही आमची खंत आहे. तर त्या MSCBच्या अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना करून उद्याच्या उद्या हा ट्रान्सफॉर्मर आम्हाला बसवून लाईट पूर्ववत करून द्यावी.
तुम्ही कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे?
मी MSCBचे घोडे साहेब म्हणून आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता.
त्यांनी काय उत्तर दिलं?
ते म्हटले 2 दिवस तरी लागतील, आमच्याकडं ट्रान्सफॉर्मर अवेलेबल नाही आहे म्हटले.
आता DP जळून 4 दिवस झालेले आहेत, तुमच्या शेतांना पाणी नाही आहे, काय तुमची मागणी नक्की आहे?
हो, नाही. आमची मागणी एवढीच आहे का त्यांनी लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मर नवीन बसून मोटरी लाईट चालू करावी. MSCBचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधूनसुद्धा हे लोक खाली जे लोक आहेत त्यांच्याशी कुठलाही हे करत नाहीत आणि त्यांनी लवकरात लवकर आमचं म्हणणं असं आहे का याच्यावरती काहीतरी उपाययोजना करून लाईट पूर्ववत केली पाहिजे.
अहो त्या DPची अवस्था काय आली बघा ना साहेब.
त्याच्यामध्ये फ्यूज नाही आहेत, हे खूप दिवसापासून त्रास आहे शेतकऱ्यांना. तर तो हां, आम्ही स्वतःच्या खिशातून पैसे काढून ते फ्यूज बॉक्स बसवले होते आणि ते चोरीला जातात इथनं.
शेतकऱ्यांनी पैसे काढून टाकले तरी परत अशी अवस्था आहे.
त्याला लॉक नाही का त्याला डीपीला?
लॉक नाही, लॉक नाही. तो बॉक्सच आता नवीन बसवायला लागेल आणि ट्रान्सफॉर्मरसुद्धा नवीन बसवावं लागेल.
ऐका ना, DPला काही नंबर बिंबर असतात ना?
त्याच्याशिवाय कॅनॉलच्या जवळ इनामदार DP तिचं नाव आहे, कोल्हेमाळा.
कोल्हेमाळा.
हां, गेल्या 4 दिवसापासून DP जळाल्यामुळं लाईट नाही आहे. माल वाळायला लागलेले आहेत.
ताबडतोब नवीन डीपी बसून मिळावी.
जनावरांना पाणी पण नाही प्यायला.
व्होल्टेजचा काय विषय होता? व्होल्टेज?
व्होल्टेज साधारण एक 15 एक दिवस झाले व्होल्टेज आहे ना मोठ्या जास्त प्रमाणात आल्यामुळं पण त्रास
होल्ड.
डीपी जळाली ते.
होतो आहे. आमच्या इथे एक घराचं कनेक्शन आहे, त्याच्यासारखं वारंवार टुबा वगैरे, TV, fridge वगैरे उडतात आहे, त्याच्यामुळं व्होल्टेज जास्त प्रमाणात येते आत्ता सध्या.
मोटर जळाली.